जागवली मराठी अस्मिता, भगवा आसमांती फडकला. जागवली मराठी अस्मिता, भगवा आसमांती फडकला. जिजाऊ तुमच्या प्रेरणेमुळे महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला, महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. मराठ्यांच्या रक्ता रक्तात ज्यांनी स्वाभिमान जागवला, मराठ्यांच्या रक्ता रक्तात ज्यांनी स्वाभिमान स्वाभिमान जागवला, ज्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व ते सोनेरी स्वप्न सत्यात उतर उतरविण्यासाठी अविरत प्रयत्न केले, अशा अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणून ओळखलं जाणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचा जन्म यांचा जन्म सिंदखेड राजा येथे बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव माळसाबाई होते. लहान वयातच हाती ढाल तलवार घेऊन युद्ध कौशल्य संपादन केले. तो काळ तो काळ असा होता की मुघल महाराष्ट्रातील जनतेवर अन्याय अत्याचार करत होते, आया बहिणींच्या अब्रूवर हात घालत होते. हा अत्याचार कुठेतरी मुळापासून थांबला पाहिजे आणि अत्याचार करणाऱ्याने अत्याचार करताना दहा वेळा विचार केला पाहिजे, दहा वेळा विचार केला पाहिजे असं त्यांना वाटत होते. लहान वयातच लहान वयातच जिजाऊंचे लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमांची परंपरा जिजाऊंकडेच होती. जिजा शिवबांनी जिजाऊंचे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करून रयतेला मुघलांच्या जाचातून मुक्त केले. शिवबा स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगले, धर्माच्या रक्षणासाठी लढले, इतरांसाठी जगले, धर्माच्या रक्षणासाठी लढले. केवळ माँसाहेब जिजाऊंनी केलेल्या संस्कारामुळेच जिजाऊंनी केवळ शिवरायांनाच घडवले नाही, तर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांना आपण धर्मवीर म्हणतो, त्यांच्यावरही उत्तम संस्कार केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची जबाबदारी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांनी चोख निभावली. हे केवळ माँसाहेब जिजाऊंनी केलेल्या शिकवणीमुळेच. जिजाऊ जिजाऊ म्हणजे पृथ्वीवरील आदिशक्तीचे रूप, ज्यांच्या कार्याने महाराष्ट्राचा सुवर्ण इतिहास घडला, महाराष्ट्राचा सुवर्ण इतिहास घडला, ज्यांच्या कार्याने आपल्याला सदैव ऊर्जा प्रेरणा मिळते, ज्यांनी स्त्रियांना घायाळ हरिणी होऊन जगण्यापेक्षा वाघीण होऊन कसे जगायचे हे शिकवले, वाघीण होऊन कसे जगायचे हे शिकवले. अशा आदर्श राजमाता जिजाऊंबद्दल कितीही सांगितले तरी ते कमीच आहे, तरी ते कमीच आहे. प्रत्येक घरात प्रत्येक घरात शिवबा जन्माला यावा असं वाटत असेल तर प्रत्येक आईने जिजाऊ व्हायला हवे, जिजाऊ व्हायला हवे. शेवटी एवढेच म्हणेन, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्य जननी, महाराष्ट्राची स्वराज्य जननी. सदैव नतमस्तक हे जिजाऊ तुमच्या चरणी, जिजाऊ तुमच्या चरणी. धन्यवाद.